जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय भगवंताचे 8 विवाह. स्तुतीच्या वर्षावाने मनुष्य कर्तव्य विसरतो. कृष्ण पूर्ण कर्तव्य दक्ष. त्याने सभा भरवली. सत्राजिताला ताबडतोब बोलवले म्हणून निरोप गेला. सत्राजित मनातून घाबरलाच होता. आता आपली धडगत नाही असे त्याला वाटू लागले. सभेत जाणे टाळता येण्यासारखे नव्हते. त्याने खाली मान घालून सभेत प्रवेश केला. श्रीकृष्णाने त्याचा सत्कार केला. बहुमानाने त्याला उच्चासनावर बसवले. त्याने तर सत्राजित आणखीनच खचून गेला. ज्याला आपण खुनी ठरवला तोच मोठ्या अंतःकरणाने हात धरून आपणास सन्मानित करीत आहे हे पाहून आपण स्वप्नात तर नाही ना, असे त्याला भास झाला. झाले गेले विसरून जायला मन मोठे असावे लागते. असे शुद्ध मन फक्त विश्वमनच होऊ शकते. श्रीकृष्णाने जांबुवंतीला सभेत बोलवले. सर्वासमक्ष म्हणाला, देवी, समंतकमणी तुमच्याकडे कसा आला हे स्पष्ट करून सांगा. याचा मणी यांना द्या. जांबवंतीने घडलेली सारी हकीकत सांगितली. पिताजीचे प्राणोत्क्रमण व्हायचे, पण भगवंताची कृपा म्हणून पिताजींना दर्शन तर घडलेच, पण मला या चरणाची जोड मिळाली. सारी सभा हे ऐकून थक्क झाली. सत्राजित लज्जित झाला. त्याचा मणी त्याला परत मिळाला. आपण अविवेकाने काय बोललो याचा त्याला पश्चाताप झाला. त्याची मूढता त्याच्या लक्षात आली. श्रीकृष्णाचा परोपकार कधीच फेटू शकणार नव्हता. त्याचा पराक्रम आणि उदारता दोन्ही ध्यानात घेण्यासारखे आहे. त्याच्याशी वैर ठेवणे योग्य नव्हे हेही जाणले आणि त्याच्याशी मैत्री कशी जोडता येईल याच विचाराने तो घरी परतला. सत्राजिताला सत्यभामा नावाची एक मुलगी होती. तिचा विवाह शतधन्व्याशी व्हावा असे वाटत होते, पण बेत बदलला. सत्राजिताने वसुदेवाकडे निरोप पाठवला. सत्यभामेचा श्रीकृष्णाशी विवाह व्हावा अशी इच्छा प्रगट केली. वसुदेवाकडून होकार आला. दोन्ही कुळे वैभवशाली. थाटामाटात 8 दिवस लग्न सोहळा चालला. विवाहोत्तर समंतकमणी आंदण मिळावा असे भामेला वाटत होते, पण श्रीकृष्णाने स्पष्ट नकार दिला. अशा रीतीने समंतकमनाच्या निमित्ताने 2 राण्या श्रीकृष्णाला प्राप्त झाल्या. श्रीकृष्णाचे कर्तृत्व तर अतर्क्यच होते. त्याला नक्की माहीत होते की पांडव आणि कुंती लाक्षागृहात भस्म झाली नाही, तरीसुद्धा लोकव्यवहार म्हणून श्रीकृष्ण हस्तिनापूरला गेला. लाक्षागृहात त्यांना जाळण्याचा प्रयत्न दुष्टकपटी दुर्योधनानेच केला होता. विदुराच्या दूरदर्शीपणाने पांडव वाचले. भुयारी रस्त्याने ते सुखरूप बाहेर पडले. हे सारे गुप्तपणे झाले. श्रीकृष्ण बलरामासह हस्तिनापूरला आला. भीष्म पितामहांना भेटला. धृतराष्ट्र गांधारी यांच्या दुःखात आपण सहभागी आहो असेही त्यांनी भासवले. द्रोणाचार्यांना तर भेटून आपण फार दुःखी आहो असे तो वागला. याच संधानात अक्रूर आणि कृतवर्मा शतधन्व्याकडे गेले. त्याला मिळणारी सत्यभामा श्रीकृष्णाला मिळाली याबद्दल त्यांच्या पोटात दुखत होते, परंतु असे काहीच कारणच नव्हते. जगात अशा उठाठेवी करणारी बरीच माणसे असतात.
ना स्वतःचा स्वार्थ ना दुसऱ्याचा. परस्पर झुंज लावून लांबूनच खेळ बघण्यात आनंद मानणारे आणि स्वतः नामानिराळे राहणारे असे विघ्नसंतोषी लोक असत. शतधन्व्याला चिथवून सत्राजितावर चाल करून जायला ही संधी चांगली आहे. श्रीकृष्ण आणि बलराम दोघेही द्वारकेत नाही हे पण त्याला बजावले. मुळातच शतधन्वा सरळ स्वभावाचा नव्हता. तो द्वारकेत आला. सत्राजित झोपलेला होता. त्याच्यावर वार करून त्याला ठार केले. स्यमंतक मणी मिळवला. शतधन्वा द्वारकेबाहेर पडला. सत्यभामेला पिता निधनाचे दुःख असह्य झाले. तिला भाऊ नव्हता. तिचे सर्वांच्या संमतीने तिने पिताजीचे शव तेलाच्या डोणीत ठेवले. श्रीकृष्णाकडे असा प्रकार झालाय म्हणून निरोप पाठवला. पक्का नटनाटकी सासरा गेल्याचे आपणास खूप दुःख झाले असे दाखवून रडू लागला. केवळ सत्यभामेच्या समाधानाकरता सत्राजिताचे ऊर्ध्वदेहिक केले. सत्यभामेची समजूत घातली. मी शतधन्व्याला शोधून काढतोच आणि मणी परत मिळवतोच. श्रीकृष्णाची चाल करून येत आहे असे पाहून शतधन्वा कृतवर्म्याची मदत मागू लागला. अक्रूराला विनंती केली, सहाय्य करण्याबद्दल विनंती केली, पण दोघांनी कृष्णाविरुद्ध लढण्याचे नाकारले. कृष्ण साधासुद्धा मनुष्य नव्हता. त्याचे सर्वच कर्म अद्भुत होते. अक्रूराने श्रीकृष्णाचे बालचरित्र ऐकवले. कंसाला कसे लोळवले ते पण सांगितले. अक्रूर मदत करीत नाही असे पक्के झाल्यावर शतधन्व्याने तो मणी जपून ठेवण्यासाठी अक्रूराजवळ दिला आणि आपण पोबारा केला. त्याचा घोडा अत्यंत वेगवान होता, तरी एका उपवनात तो अडखळून पडला. श्रीकृष्णाने आणि बलरामाने मिथिला नगरीच्या समीपच त्याला गाठले. शतधन्वा पायउतार होऊन पळू लागला. कृष्णाने त्याला रथातून उतरून पाठलाग केला. चक्राने त्याचे मस्तक तोडले, परंतु त्याच्या अंगावर मणी कोठेही दिसला नाही. कोणाजवळ तरी तो सुरक्षित असेल असा तर्क करून श्रीकृष्ण द्वारकेत परतले. बलराम मिथिलेचा राजा जनक यांच्याकडे काही दिवस राहिला. याच मुक्कामात दुर्योधना बलरामाचा शिष्य बनला. बलरामाने त्याला गदायुद्धाचे शिक्षण दिले. अक्रूर आणि कृतवर्मा यांना शतधन्व्याचा वध झाल्याचा कळाला. त्याचबरोबर ते घाबरले. द्वारका सोडून बाहेर पडले. अक्रूर काशीला गेला आणि यज्ञापाठोपाठ यज्ञ करून भरपूर दक्षिणा देऊ लागला. हा सगळा मण्याचा प्रभाव होता. अक्रूर बाहेर गेल्यामुळे द्वारकेत पाऊस पडेना. दैन्य कळा आली. जेथे श्वफल्क व त्याचा पुत्र अक्रूर राहतो तेथे सुबत्ता नांदते असा बऱ्याच जणांचा समज होता. म्हणून कृष्णाने अक्रूराला बोलावून घेतले. खरे काय ते माहीत असूनही त्याचा सन्मान केला. त्याच्या यज्ञाबद्दल आनंद प्रगट केला आणि नीतीच्या चार गोष्टी त्याला ऐकवल्या. सत्यभामेला भाऊ नाही, ती आणि तिची मुली सत्राजिताची वारस होते. त्यामुळे स्यमंतक मणी त्यांनाच मिळायला हवा.
आजोबाच्या स्मृतिप्रित्यर्थ दानधर्म करून झाला की तो मणी मी तुलाच देईल, तुझ्याच जवळ आहे हे सगळ्यांना एकदा सभेत दाखव, म्हणजे सगळ्यांची खात्री पटेल आणि तो मणी माझ्याजवळही नाही याचीसुद्धा सगळ्यांना खात्री पटेल. अक्रूराजवळ तो मणी आहे असे ठामपणे बोलल्यामुळे तो मणी त्याला दाखवणे भागच पडले. उगीच का सोन्याच्या वेदी बांधून यज्ञ चालले होते? सर्वांची खात्री पटली. अक्रूर मणी घेऊन परतला. सगळी स्थिरस्थावर झाल्यानंतर श्रीकृष्ण धर्मराजाच्या भेटीसाठी इंद्रप्रस्थात आला. यथोचित स्वागत झाले. एक दिवस अर्जुनासह श्रीकृष्ण शिकार करण्यासाठी जंगलात गेला. यज्ञास योग्य अशी शिकार खूप झाली. ती सेवक गणाबरोबर पाठवून दिली. तृषा भागवण्यासाठी कृष्ण आणि अर्जुन यमुनेच्या काठी आले. कृष्णाने थोड्या बाजूलाच आपला रथ उभा केला. पाण्याचा शोध घेण्याचे काम अर्जुनाला सांगितले. अर्जुनाने यमुनेच्या काठी एका परमसुंदरीला पाहिले. ती तपस्या करीत होती. कृष्ण नाम तिच्या मुखात होते. कृष्णप्राप्तीची इच्छा करीत होती. 12 वर्ष तिचे तप चालू होते. ती सूर्यकन्या होती. तिचे नाव कालिंदी होते. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सतत नामसाधना चालू होती. पिताजींनी तिला यमुनेच्या तळाशी एक सुंदर महाल बांधून दिला होता. तेथे ती रात्र घालवी. कृष्णाच्या दर्शनाची खूपच ओढ लागली होती. त्यामुळे निद्राधीन होईपर्यंत तिची प्रार्थना चालायची. हा सारा इतिहास कृष्णाला माहीत नव्हता का? अर्जुनाला पाहून तिचा बेत बदलतो का हे कृष्णाने पाहिले. तिचा निर्धार पक्का पाहून कृष्णाने तिला दर्शन दिले. रथातून इंद्रप्रस्थाला आणले. द्वारकेत गेल्यावर तिच्याशी विवाह झाला. श्रीकृष्णाने सारथ्य केले. अग्नीला खांडव वन दिले. अग्नी तृप्त झाला. मय नावाच्या दानवाचे प्राण वाचले. म्हणून मयासुराने अर्जुनाला मयसभा नावाचे सभागृह बांधून दिले. भ्रम निर्माण करणारे ते सभागृह होते. तेथेच दुर्योधनाला भ्रम झाला. पाणी समजून सावधगिरीने चालला तो भिंतीला कपाळ आपटले. दुसऱ्या ठिकाणी जमीन समजून निर्धास्तपणे चालला तो पाण्यात पडला. तेथेच द्रौपदी हसली. त्याला अपमान वाटला. अवंती म्हणजेच उज्जैन. तेथील राजे विंद आणि अनुविंद राजधी देवीचे पुत्र, कृष्णाचे आत्तेभाऊ, पण दुर्योधनाचे मित्र होते. त्यांना मित्रविंदा नावाची बहीण होती. ती उपवर झाली. तिचे स्वयंवर आरंभले. देशोदेशीच्या युवराजांना आमंत्रण गेले. फक्त कृष्णाला कळवले नव्हते. स्वयंवर मंडप सुशोभित झाला. वरमाला हातात घेऊन मित्रविंदा चारी बाजूला नजर टाकीत होती. तिच्या मैत्रिणी एकेका युवराजाची ओळख करून देत होत्या, पण तिचे चित्त कृष्णपदाशीच खिळले होते. मनोमन ती प्रार्थना करीत होती आणि त्याच तंद्रीत ती पुढे पुढे जात होती.
घेऊनी जा मजला माधवा, घेऊनी जा मजला, विनविते तुझ मित्रविंदा, घेऊनी जा मजला गोविंदा. बंधुद्वय हे विरोध करीती, स्वयंवर माझे बग आरंभिती, आसमनीची वरीन तुझला, आले शरण मी तुला. अशी विनवणी, अशी प्रार्थना करत करत ती पुढे पुढे जात होती. परावाचेतील ती प्रार्थना होती. ती का भगवंताला ऐकून जाणार नाही? भर सभेत कृष्ण हजर झाला आणि मित्रविंदा हरखली. तिने कृष्णाच्या गळ्यात वरमाला घातली आणि सारे आ वासून बघतच राहिले. गोपाल कृष्ण भगवान की जय.